नमस्कार. <clears throat> आजच्या या विश्वचैतन्याचे या भागामध्ये आपण परत एका योजनेवरती चर्चा करणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी चर्चिल्या जाते, परंतु मित्रांनो, या ठिकाणी तर लाडका भाऊ ही योजनासुद्धा मोठ्या प्रकर्षानं सध्या चर्चेचा विषय बनते. परंतु लाडका भाऊ नेमकं आहे तरी काय, याविषयीचे समज गैरसमज समाजामध्ये सध्या पसरत आहेत आणि त्या युवा अनुषंगानं आमचा युवक या ठिकाणी थोडासा साशंक आहे. 9 जुलै 2024चा जो GR शासनानं प्रसिद्ध केलेला आहे, त्या GRच्या अनुषंगानं काही गोष्टी या ठिकाणी स्पष्ट होतात आणि आपली समज या योजनेबद्दलची जी आहे ती खरी ठरेल, सार्थ ठरेल आणि या योजनेचा आपणा सर्व युवकांना, बेरोजगार युवकांना या ठिकाणी फायदा होईल. त्या अनुषंगानं मी या ठिकाणी या योजनेचं महत्त्व काय आहे हे मी या ठिकाणी स्पष्ट करतोय, जेणेकरून आपल्याला या योजनेसाठी पात्र आपण आहात का, किंवा अपात्र जर असाल तर पात्र होण्यासाठी काय अटी आहेत, किंवा आपण जर या योजनेसाठी अर्ज केला तर आपला अर्ज या ठिकाणी मान्य होईल किंवा नाही, ह्या सगळ्या शंकांचं निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला द्यायचं आहे. कारण प्रकर्षानं बेरोजगारीचा मुद्दा आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजतोय आणि कशा तऱ्हेनं बेरोजगारी कमी होईल याचं शासनाचं या गोष्टीकडे महत्त्वानं लक्ष लागलेलं आहे आणि त्या दृष्टीने शासन प्रयत्नशीलसुद्धा आहे. खऱ्या अर्थानं ही योजना म्हणजे माझा लाडका भाऊ योजना या नावानं आलेली नाही, याची सर्व युवकांनी नोंद घ्यायची आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना हे त्या योजनेचं खरं नाव आहे आणि या संबंधीचा GR 9 जुलै 2024चा संकेतस्थळावरती शासनाच्या उपलब्ध झालेला आहे. त्याचं विवेचन किंवा वाचन आपण आपल्या स्तरावरून करू शकता. आता काय काय यामध्ये दिलेलं आहे या सर्व गोष्टींचा उहापोह आपण या ठिकाणी करणार आहोत. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना 3 डिसेंबर 1974 पासून राबविण्यात येत होती. म्हणजे ही काही नवीन योजना नाही, फक्त रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम 3 डिसेंबर 1974मध्ये राबविण्याला सुरुवात महाराष्ट्र शासनानं केली होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबविण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्यात हा या योजनेचा महत्त्वाचा उद्देश आहे. आपल्या लक्षात आलं असेल की सदर योजना 3 डिसेंबर 1974 पासून शासन राबवते, परंतु या योजनेचा प्रभावीपणे या ठिकाणी शासनाला वापर करायचा आहे आणि बऱ्याचशा युवकांना आधार द्यायचा आहे. त्यांना रोजगाराचं प्रशिक्षण देऊन त्यांना यथोचित कौशल्य प्राप्त झाल्यानंतर त्यांना निमशासकीय, शासकीय आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये त्या ठिकाणी त्यांना नोकऱ्या कशा उपलब्ध होतील या अनुषंगाने शासन प्रयत्नशील आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे, असं या GRमध्ये शासनानं नमूद केलेलं आहे. तर आता आपण या गोष्टीचा विचार करत असताना कोणते युवक या योजनेसाठी पात्र ठरतात, ही पात्रता काय आहे? कारण बऱ्याचशा युवकांच्या मनामध्ये असा भ्रम आहे की सर्वच युवक, सर्वच विद्यार्थी जे शिकत आहेत, जे 12वी पास झालेले आहेत किंवा पदवी प्राप्त झालेले आहेत, पदव्युत्तर पदवी प्राप्त झालेले आहेत किंवा पदविका प्राप्त ज्यांनी केलेली आहे, असे सर्वच युवकांना या ठिकाणी पगार सुरू होणार आहे, अशी एक चर्चा समाजामध्ये सुरू झालेली आहे. परंतु सत्य ते नाही. पात्रता या योजनेमध्ये बसण्यासाठी काय काय आहेत याची गांभीर्यानं आपण नोंद करा. वय 18 ते 35 वर्षादरम्यान आपलं असलं पाहिजे, तरच आपण या योजनेसाठी पात्र असणार आहात. तर शैक्षणिक पात्रता काय काय आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. संबंधित उमेदवार हा 12वी पास किंवा ITI किंवा पदविका किंवा पदवी किंवा पदव्युत्तर पदवी असावी. म्हणजे त्याच्याकडं यापैकी कोणती तरी एक गोष्ट असावी. तो 12वी जर नापास असेल तर तो उमेदवार या योजनेसाठी पात्र असणार नाही. याची सर्व युवकांनी नोंद घ्यायची आहे. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. मी परत एकदा नमूद करतो की शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेसाठी पात्र असणार नाहीत, याची सर्व युवकांनी, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. कारण आपला गैरसमज असा होतो की सर्वच्या सर्व 12वी पास असलेले, ITI असलेले, डिप्लोमा असलेले, पदवी असलेले, पदव्युत्तर पदवी असलेले सर्वच युवक या ठिकाणी आपण या योजनेसाठी पात्र होतो की काय, असा भ्रम त्यांच्या मनामध्ये आहे. परंतु या GRमध्ये स्पष्ट केलेलं आहे की शिक्षण जर चालू असेल, तुम्ही जर 12वीनंतर BSc करत असाल, 12वीनंतर इंजिनिअरिंग करत असाल, 12वीनंतर एखादा डिप्लोमा करत असाल, पदवी करत असाल कोणत्याही शाखेची, तर आपण चालू शिक्षणामध्ये या योजनेसाठी पात्र नाही. म्हणजेच काय, जो 12वी करून घरी बसलेला आहे, नोकरीच्या शोधात आहे, तो या योजनेसाठी पात्र असेल. जो डिप्लोमाधारक आहे, पदवीप्राप्त आहे किंवा पदव्युत्तर पदवी त्याच्याकडे आहे, परंतु तो नोकरीच्या शोधात आहे, तो सुद्धा या योजनेच्या म्हणजे या योजनेच्या निकषामध्ये त्याची नोंद होईल. परंतु ज्याचं शिक्षण करंटमध्ये चालू आहे असे उमेदवार किंवा युवक या योजनेसाठी पात्र असणार नाही. अजून काय अटी आहेत ते बघूयात. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, म्हणजे डोमिसाईल हे प्रमाणपत्र त्याच्याकडं असावं.
आणि उमेदवाराची आधार नोंदणी झालेली असावी. उमेदवारांचे बँक खाते आधार संलग्नित असावे. जर बँकेत आपलं खातं असेल तर ते खात्री करून घ्यावी की आपलं आधार कार्डशी ते लिंक आहे की नाही. उमेदवारांनी कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. आता ते संकेतस्थळ चालू झालं की नाही याची शंका आहे. जर चालू झाले असेल तर पात्र युवकांनी, युवतींनी, जे बेरोजगार आहेत त्यांनी या संधीचा फायदा घेण्यासाठी जे संकेतस्थळ आहे, कोणते, कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावरती जाऊन त्या ठिकाणी नावनोंदणी करायची आहे आणि नाव नोंदणी केल्यानंतर आपल्याला एक क्रमांक मिळणार आहे. तो क्रमांक आपण प्राप्त करणं महत्त्वाचं आहे. हे झालं आपल्या निकषाबाबतीतलं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये खाजगी उद्योजक, म्हणजे निमशासकीय उद्योजक, शासकीय उद्योजक अशा सर्वांच्या वतीनं हा कार्यक्रम प्रशिक्षणाचा राबविला जाणार आहे आणि या प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिन्याचा असणार आहे. या 6 महिन्यामध्ये जर प्रशिक्षणाला आपण सलग 10 दिवस गैरहजर राहिलात तर त्या प्रशिक्षणादरम्यान आपल्याला कोणतंही विद्यावेतन त्या ठिकाणी देय असणार नाही. तर प्रशिक्षणाचे वेगवेगळे टप्पे राहतील. आपण जर 12वी पास असाल आणि प्रतीक्षेत असाल नोकरीच्या, तर आपलं प्रशिक्षण चालू असताना विद्यावेतन आपल्याला 6,000 मिळेल प्रतिमहा. त्यानंतर आपण जर डिप्लोमाधारक असाल तर आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला 8,000 रुपये महिना असं विद्यावेतन मिळेल आणि आपण जर डिग्री असेल आपल्याकडे, पदवी असेल तर आपल्याला त्या ठिकाणी 10,000 रुपये असं विद्यावेतन त्या ठिकाणी अनुज्ञेय राहील. पण यासाठी त्या ठिकाणी आपल्याला संकेतस्थळावरती जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करणं महत्त्वाचं आहे आणि जो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला मिळेल तो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला या ठिकाणी सादर करावा लागेल. संबंधित संस्थेकडून आपली माहिती हा ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर प्रशिक्षण केंद्राकडून आपल्याला यथोचित कॉल लेटर येईल किंवा आपल्या ईमेलवर किंवा आपल्याला मेसेजद्वारे कळविल्या जाईल. त्यानंतर त्या प्रशिक्षणाला जाणं, त्या ठिकाणी उपस्थित राहणं आणि त्यांच्या नियमानुसार, रूल्स रेग्युलेशन्सनुसार ते 6 महिन्याचं यथोचित प्रशिक्षण आपल्याला पूर्ण करणं गरजेचं आहे. त्या दरम्यानच्या काळात जर आपलं कौशल्य वाढलं, आपण जर चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी ज्ञान संपादन केलं तर त्या ठिकाणी कदाचित त्याच उद्योगांमध्ये आपलं सिलेक्शन होऊ शकतं, आपल्याला नोकरी लागू शकते आणि आपण परत चांगल्या नोकरीला त्या ठिकाणी जाऊ शकता. हे शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे, कारण कौशल्य प्राप्त करणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपला विकास करून घेणं, त्या 6 महिन्याच्या काळामध्ये आपण कुशल होणं हे शासनाचं मुख्य उद्दिष्ट आहे की आमचा युवक कुशल झाला पाहिजे, जेणेकरून तो नोकरीसाठी पात्र असला पाहिजे आणि त्या दरम्यानच्या काळात किंवा प्रशिक्षण संपल्यानंतर आपल्याला नोकरीच्या वेगवेगळ्या संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. नव्हे तर आपल्यातून काही जणं त्या ठिकाणी सिलेक्टसुद्धा होतील, इंटरव्ह्यू वगैरे होतील आणि त्यातून आपल्याला रोजगार त्या ठिकाणी खाजगी रोजगारसुद्धा आपल्याला उपलब्ध होऊ शकतो. म्हणजेच काय, तर आपण एखाद्या प्रशिक्षण घेतल्यानंतर एखादा व्यवसायसुद्धा चालू करू शकतो. शासन त्याचा पाठपुरावासुद्धा करेल किंवा आपल्याला अनुदानाच्या स्वरूपानं काही रक्कम देऊन आपला रोजगार त्या ठिकाणी उभा राहू शकतो. शासकीय नोकऱ्यांमध्ये सुद्धा जाण्याची आपल्याला त्या ठिकाणी काहीशा प्रमाणामध्ये हमी प्राप्त होते. निमशासकीय उद्योगांमध्ये जाण्यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जाण्यासाठी आपण कुशल होतो आणि जे प्रायव्हेट सेक्टर आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं आणि आपल्याला रोजगार प्राप्त होतो. या अनुषंगानं या ठिकाणी ही जी योजना आहे, माझा लाडका भाऊ या नावानं हा मुद्दा या ठिकाणी चर्चेला जातो, परंतु मंडळी, हा माझा लाडका भाऊ नसून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं या योजनेचं नाव आहे. मी परत तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं या योजनेचं नाव आहे. आपण या योजनेबद्दल गैरसमजात राहू नका. आपण सगळेच युवक या ठिकाणी या योजनेसाठी पात्र राहू. 12वीनंतर जर शिकत असू तर आपल्याला 6,000 रुपये महिना सुरू होईल. डिप्लोमाधारक किंवा डिप्लोम्याला जर आपण शिकत असू तर आपल्याला 8,000 रुपये महिना सुरू होईल किंवा आपण पदव्युत्तर पदवी प्राप्त केल्यानंतर जर शिक्षण घेत असू तर कदाचित आपल्याला 10,000 रुपये महिना सुरू होईल. या गैरसमजुतीमध्ये आपण राहू नका, कारण शासनाचा 9 जुलै 2024चा GR शासनाने प्रसिद्ध केला आहे. संकेतस्थळावरून तो डाउनलोड करा आणि बारकाईनं त्याचा अभ्यास करा, कारण गैरसमज आपल्याला म्हणजे जी संधी आहे तीसुद्धा आपली हुकू शकते. जे सुशिक्षित आहेत, बेरोजगार आहेत, मुख्यतः त्या तरुणांसाठी, 18 ते 35 वयोगटातल्या तरुणांसाठी ही योजना महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये राबविण्याचं ठरविलेलं आहे आणि त्या दिशेनं शासनाचं पाऊल पडलेलं आहे. याविषयी जर आपल्या मनामध्ये काही शंका असतील तर या व्हिडिओच्या खाली आपण कमेंट करू शकता आणि दिलेल्या कमेंटमधून मी परत आपल्या काही अडचणी असतील तर त्यावरती परत व्हिडिओ बनवेल. मित्रांनो, या चॅनलला, He Vishwa Chaitanyaache या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन दाबावं, लाईक करा, शेअर करा अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.